अभयारण्याच्या लगतच्या शेतकऱ्यांच्या शेताचं वन्यप्राण्यांमुळे नुकसान, वन्यप्राण्यांचा उपद्रव वाढला. व्याघ्र अधिवास क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यातील मुक्ताई-भवानी अभयारण्यालगतच्या शेतशिवारात वन्यप्राण्यांनी हैदोस घातला असून रात्री रानडुकरे आणि हरीण त्याचबरोबर सांबरांचे कळप शेतात येऊन शेतपिकांचे अतोनात नुकसान करीत आहेत. सध्या यात वाढ झाली असून वनविभागाकडे नुकसान भरपाईसाठी शेतकरी वर्गाकडून ऑनलाईन अर्ज प्राप्त होत आहेत. मात्र पिकाचे झालेले नुकसान आणि वनविभागाकडून मिळणारी भरपाई यामध्ये खूप मोठी तफावत असून या प्रकरणी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांकडून होत आहे. अवैध वनचराई आणि पारंपरिक कुरणे नष्ट होऊन जंगल परिसरात तरोटा आणि रानतुळस अशा विविध प्रकारची वन्यप्राण्यांना खाण्यायोग्य नसलेली कुरणे उगवत असल्यानं वन्यप्राणी शेती शिवाराकडे धाव घेत आहेत. यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून शेतकरी वर्ग पुरता वैतागलेला दिसून येत आहे. याशिवाय वर्षभरात वेळोवेळी नुकसान होत असतं आणि वर्षभरात भरपाईसाठी एकदाच अर्ज करता येत असल्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसून येते. परिसरातील वनहद्दीलगतच्या काही शेतकऱ्यांनी वनविभागाकडे सौर कुंपणासाठी मागणी अर्ज केले होते. तत्कालीन उपवनसंरक्षक जळगाव यांनी याबाबत दखल घेत सौर ऊर्जेवरील झटका मशीन मंजूर करीत ठाणे येथील ठेकेदाराला ठेका दिला गेला, पण मात्र सौर यंत्र शेतकऱ्यांना मिळाले नाही. वन्यप्राण्यांना आळा घालण्यासाठी सौर कुंपण झटका मशीनचा काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. यावर तात्पुरती उपाययोजना म्हणून वनहद्दीलगतच्या इच्छुक शेतकऱ्यांना विना अट सौर कुंपण वाटप करण्यात यावं अशी मागणी या परिसरातून होत आहे.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला कसे जगावे असा प्रश्न आजच्या या आधुनिक काळामध्ये पडला आहे. सुकळी हे गाव वाघांच्या संरक्षणासाठी ओळखले जाते. जंगली प्राण्यावर आजपर्यंत सुकळी गावाचा जर इतिहास पाहिला तर येथे वाघाचं संरक्षणसुद्धा आम्ही शेतकऱ्यांनी केलेले आहे. परंतु असे असताना आज शेतकरी बांधवांना जंगली हिंस्र प्राण्यांपासून मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागते आहे. आज आम्ही गावकरी येथील शेतकरी भाऊराव शंकर पाटील यांच्या शेताकडे पाहणी करताना आले असता आज त्यांच्या शेतामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास पाचशे ते सहाशे केळीचे खोड रानटी ए,
रानडुक्कर.
रानडुकरांनी एका रात्रीत खराब केलेले आहे. असे असताना महाराष्ट्र शासनाकडून जे नुकसान भरपाई मिळते ते अल्प प्रमाणात आहे आणि ते एका वेळेसच मिळते वर्षातून, आणि ते देत असताना जाचक अटी शासनाने घातलेल्या आहेत. एकीकडे ए, पावसामुळे नुकसान तर एकीकडे या सी एम व्ही रोगामुळे नुकसान आणि आता हे जंगली प्राण्यांमुळे झालेले नुकसान, यामधून शेतकऱ्याने प्रगती कशी करावी असे प्रमुख प्रश्न आज शेतकऱ्याला पडलेले आहेत.
वन्य प्राणी.
याआधी आम्ही कपाशीचे पीक घेत होतो, परंतु त्या त्यावरील रोगांमुळे आज जळगाव जिल्ह्याचा पेऱ्याचा इतिहास जर आपण पाहिला, जवळपास कपाशीचे क्षेत्र हे सत्तर टक्क्याने घटलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचा कल केळी पिकाकडे गेलेला आहे आणि केळीवर सुद्धा सी एम व्ही हा रोग व इतर प्राण्यांच्या नुकसानामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि सध्या केळीला अल्प प्रमाणात भाव आहे. तरी जे राजकीय पदाधिकारी आहेत, आमदार, खासदार किंवा या जळगाव जिल्ह्याचा मोठा इतिहास राहिलेला आहे की या जिल्ह्याने जिल् देशाचे नेतृत्व केलेले आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्याचा विकास या जिल्ह्याचा होऊ शकला नाही. तरी आपल्या माध्यमातून माझी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की एक उच्चस्तरीय कमिटी नेमून वन विभाग असेल किंवा इतर जिल्हाधिकारी असतील, इतर सर्व वर्गांनी याकडे बारके बारकाईने लक्ष देऊन एक कमिटी तयार करून यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना आपल्याला काही करता येतील का?
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी किरण पाटील, Muktainagar.
Loknayak news.